टाकळी येथील शेतकऱ्यांनी आक्रोश व्यक्त करीत जिल्हाधिकारी भंडारा यांना निवेदन सादर केले. भंडारा शहरापासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या वैनगंगा आणि सूर नदीच्या तीरावर जुनी टाकळी गावातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचे गोसीखुर्द पुनर्वसन विभागीय पथक नागपूर यांच्यामार्फत सर्वे करण्यात आले. त्यात प्रसिद्धीसाठी 17 डिसेंबर 2024 रोजी यादी प्रकाशित करण्यात आली होती. त्या यादीमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असल्यामुळे शेतकऱ्यांनी हरकती नोंदविल्या आणि दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी चक्काजाम आंदोलन करण्याचे निवेदन दिले होते. मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे कोथुर्णा रोड भंडारा येथे चक्काजाम आंदोलन करून जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत मुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन, मंत्रालय मुंबई यांना निवेदन पाठविण्यात आले. त्यावेळी असे लक्षात आले की ज्या शेतकऱ्यांची शेतजमीन बुडीत क्षेत्रात येत नाही त्या शेतकऱ्यांची शेतजमीन बुडीत क्षेत्रात दाखवून त्यांना रजिस्ट्री करण्याचे नोटीस देण्यात आले. तसेच ज्या शेतकऱ्यांच्या शेतात वडिलोपार्जित विहिरी असून त्या शेतकऱ्याच्या शेतातून विहिरी गाढ करून त्या शेतकऱ्यांना शासनाच्या मिळणाऱ्या अनुदानापासून वंचित केल्याचे दिसून आले. त्यामुळे शेतकऱ्यांचे शोषण गोसीखुर्द प्रकल्प अधिकारी नागपूर करीत असल्याने शेतकऱ्यांचा आक्रोश वाढला आहे. आणि येथील संबंधित अधिकाऱ्याने नागपूर येथील अधिकाऱ्यांना फोन लावले तेव्हा ते म्हणाले की शेतकऱ्यांना पैशाचा लोभ सुटला म्हणून शेतकरी तक्रारी करीत आहेत, असे उलट उत्तर देऊन झालेल्या भ्रष्टाचारावर पांघरून टाकण्याचे काम अधिकारी करीत आहेत. ही बाब जिल्हाधिकारी भंडारा यांच्या निदर्शनास आणून देण्यात आली. 15 दिवसात योग्य चौकशी होऊन शेतकऱ्यांना न्याय न मिळाल्यास पुन्हा आंदोलन करण्यात येईल असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, कोठीराम पवनकर, पुरुषोत्तम गायधने, मोहन गायधने, नितेश बोरकर, विष्णुदास लोणारे, धनराज रहाटे, देवराज भेते, देवराम भेते, किसन रहाटे, शिवलाल रहाटे, दामोदर रहाटे, रामचंद्र लोणारे, दादाराम गायधने, मंगल उरकडे आणि मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
जुनी टाकळी कसा क्रमांक 18 येथील संपादित करण्यात आलेली शेतजमिनीची केलेली मोजणी ही चुकीची आहे, ते पुन्हा करण्यात यावी. या जमिनीमध्ये घोळ झालेला असल्याचा आपला आरोप आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र शासनाने याची चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली. दुसरी मागणी आहे, संपादित करण्यात येणाऱ्या शेतजमिनीचा मोबदला सरसकट देण्यात यावा, जास्त प्रमाणात देण्यात यावा, समान देण्यात यावा. पक्षपात सरकार करत आहे, तो पक्षपात करू नये अशी मागणी करण्यात आली आहे. तिसरी मागणी अशी आहे, बेकायदेशीर शेतजमिनीचा सर्वे करून शेतकऱ्याची शासनाने दिशाभूल करून दिशाभूल करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. अशा तीन मागण्याचे निवेदन आपण या ठिकाणी आज जिल्हाधिकारी भंडारा यांना देणार आहोत. कारण काय झालं, शासनाने जे संपादित जमीन करत आहे त्या संपादित जमिनीच्या फार मोठ्या प्रमाणात घोळ आहे. काही लोकांना हाताशी धरून शासनाच्या अधिकाऱ्यांनी मोठा घोळ केला, त्याची पुनर्चौकशी होणे गरजेचं आहे. यासाठी आपण सरकारने आक्षेप मागितला होता त्यावर आपण आक्षेपसुद्धा नोंदवला, मात्र अधिकाऱ्यांनी तो आक्षेप स्वीकारला नाही. त्यामुळे या ठिकाणी आज आपण हा चक्काजाम आंदोलन 2 मिनिटाचे निदर्शने करून आपण सरकारला दाखवत आहोत. समजा जर याच्यात सरकारने मान्यता नाही दिली, मान्य नाही केलं तर आपण मोठं आंदोलन करू, नेतृत्व करू, त्याच्या आपण अशा प्रकारचे आंदोलन करून शासनाला मागण्या पूर्ण करण्यासाठी बाध्य करू, असे मी या ठिकाणी सांगतो. यानंतर संघटनेचे अध्यक्ष चंद्रशेखर बिवगडे आपले मत व्यक्त करतील असे मी त्यांना विनंती करतो.
1987ला या गोसे धरणाच्या पायाभरणी झालेली आहे. राजीव गांधी यांच्या हाते भूमिपूजन झालं. आज हा कालावधी 35 म्हणून ह्या ज्या धरणं बनल्यामुळे जे हरित क्रांती येणार आहे, ते हरित क्रांती आम्हाला मान्य आहे. यामुळे 60-65 लाख एकर जमीन मुलिदाखाली येणार आहे ह्याच्याशी आम्ही सहमत आहोत. पण जो धरण बनून आला आहे त्या लोकांचं पुनर्वसन आवश्यक आहे. अजूनपर्यंत पुनर्वसन झालं नाही आहे. पुनर्वसन म्हणजे शेतीची किंमत मिळणे, योग्य मोबदला मिळणे, त्यांना नोकऱ्या मिळणे, त्यांना कामकाज मिळणे आणि त्यांना वसाहती स्थापन करून देणे. एवढा सगळा लढा गेल्या 30 वर्षापासून गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त आंदोलन करून आलेले आहेत. शेवटचे टप्पे त्यांचे पूर्ण होत आले. डॅमसुद्धा त्यांचं पाणी अडवणं सुरू केलं, परंतु जे जनतेला जो मोबदला द्यायला पाहिजे तो अतिशय कमी आणि अल्प दरात देऊन आलेले आहेत. 40,000 रुपये एकरप्रमाणे सुरुवातीला शासनाने लोकांना पैसे दिले. आता समृद्धी महामार्ग बनले, त्याच्यामुळे जसं त्यांनी 5 पट पैसा दिला लोकांना, ते धोरण आता आपला गोसेसाठी लागू झालेलं आहे. परंतु एकच गाव, एकाच वडिलाची प्रॉपर्टी, त्याचे 3 तुकडे झाले 3 भावांचे, पण त्याच्याही ठिकाणी मूल्यमापन करताना या भावाला किंमत 30 लाख तर त्या भावाला किंमत 40 लाख असा फरक करून हा मोबदला शासन देऊन राहिलेली आहे. आमची मागणी शासनाला हीच आहे आणि त्या अधिकाऱ्यांना आहे, त्या राजकीय नेत्यांना आहे आणि त्या सरकारला आहे की तुम्ही तो गाव, आपला एक गाव आणि त्यातले आराजी शेती सरसकट सगळ्यांना सारखे पैसे द्यावेत, याची शासनाकडे आमची मान्य आहे, म्हणजे मागणी आहे. आणि त्यामुळे आज नाईलाज असतं रस्त्यावर येऊन आम्हाला हा आजचा चक्काजाम आंदोलन करावं लागलेला आहे.